नमस्कार सर्वांना, स्वामी भक्ती चॅनलवर तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. स्वामींच्या सेवेत आनंदी आहात, सुखात आहात, असेच राहा ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि स्वामींचा आशीर्वाद घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. दीपावली सुरू होणार आहे. दीपावलीच्या आधीच्या काही काळामध्ये आपल्याला काही लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा करायची असते. तर आपल्याला काय सेवा करायची आहे ती माहिती आज आपण घेऊया. दीपावली सेवा संचविषयी माहिती घेणार आहोत आपण आज. आर्थिक उन्नतीसाठी दीपावलीच्या काळात करायची सेवा आणि पाळावयाची आचारसंहिता आपल्या सेवेकरांना चतुर्विध पुरुषार्थ साध्य होण्यासाठी परमपूज्य गुरुमाऊली विविध सेवा आपणाकडून करून घेत आहेत. दीपावलीचा काळ हा लक्ष्मी मातेच्या सेवेचा अतिउच्च काळ आहे. जर परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितल्याप्रमाणे खालील नियमांचे पालन करून दीपावलीत सेवा केली तर गुरुमाऊली व श्री swami samarth महाराजांच्या कृपादृष्टीमुळे आपणा सर्वांच्या घरावर लक्ष्मी मातेची विशेष कृपा होईल. तर आता काय काय सेवा करायची आहेत ते आपण बघूया. म्हणजे दीपावलीच्या सेवा करण्याचा कालावधी, सेवा प्रारंभ सोमवार दिनांक तेरा ऑक्टोबर पासून चालू होत आहे आणि सेवा समाप्ती मंगळवार दिनांक एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी होत आहे. तर आता ह्या नऊ दिवसामध्ये दररोज काय काय सेवा करायची आहे ते आपण समजून घेऊया. दररोज आपल्या घराच्या प्रवेशद्वाराजवळ गायत्री पद्म व लक्ष्मी पद्म रांगोळी काढायची आहे. प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूस रांगोळीने गायीचे व लक्ष्मीचे पावले काढून रांगोळीवर हळद कुंकू व्हायचं आहे. दररोज देवासमोर गायीच्या शुद्ध तुपाचा दिवा व धूप लावायचा आहे. घरात गोमूत्र शिंपडायचं आहे. अभिषेक ashtami ते अमावस्याच्या दरम्यान कुलदेवीच्या टाकावर एक किंवा सोळा वेळा श्रीसुक्त म्हणून अभिषेक करायचा आहे. तसेच स्वामी महाराजांच्या मूर्तीवर एक किंवा सोळा वेळा श्रीसुक्त किंवा पुरुषसूक्त म्हणून अभिषेक करायचा आहे व मूर्तींना अत्तर लावायचं आहे. मूर्ती नसेल तर फोटोला अत्तर लावलं तरीही चालेल. कुंकुमार्चन सेवा दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊ ते संध्याकाळी साडेसहा या दरम्यान कुंकुमार्चन करायचं आहे. कुलदेवतेचा टाक तामणात ठेवून त्यावर पाच बोटांनी एकशे आठ वेळा नवार्णव मंत्र म्हणून कुंकू व्हायचं आहे व महिलांनी तेच कुंकू वर्षभर आपल्या कपाळी लावायचं आहे. भारीत रक्षा अष्टमीपासून ते अमावस्येपर्यंत रोज सायंकाळी हातात यज्ञाची विभूती व पिवळ्या मोहरी हातात घेऊन त्यावर कालभैरवाष्टक अकरा वेळा, मलकासूक्त एक वेळा किंवा अकरा वेळा श्री swami samarth मंत्र एक माळ म्हणायचं आहे आणि ही भारीत रक्षा घराच्या चौफेर टाकायची आहे. यामुळे घराचे वर्षभर संरक्षण होते.
कमळगट्टा मण्यांची सेवा ashtami पासून ते अमावस्यापर्यंत या आठ दिवसात कमळगट्ट्याचे दररोज दोन मणी हातावर घेऊन त्यावर श्री swami samarth मंत्र एक माळ, षोडशी मंत्र सोळा वेळा, कमलात्मक मंत्र एक माळ ही सर्व सेवा करायची आहे आणि ते मणी एका डबीत बाजूला ठेवायचे आहेत. अशी सोळा मण्यांची रोज दोन याप्रमाणे आठ दिवसात सेवा पूर्ण करायची आहे. यज्ञ हवन. शेवटी अमावस्येच्या दिवशी नेहमीप्रमाणे दोन मणींची सेवा झाल्यानंतर घरात एखाद्या लोखंडी पाटीवर यज्ञकुंड पेटवायचं आहे. देवासमोर लावलेल्या दिव्याचा अग्नी घ्यायचा आहे. अग्नी प्रज्वलित झाल्यानंतर श्री swami samarth मंत्र अकरा वेळा, गायत्री मंत्र चोवीस वेळा, नवार्णव मंत्र सोळा वेळा या सर्व मंत्रांनी गाईच्या तुपाने स्वाहा म्हणून स्वाहाकार करायचा आहे. आणि तोपर्यंत डबीतील सोळा कमळगट्ट्याचे मणी गाईच्या तुपात भिजवून ठेवायचे आहे. वरील मंत्राच्या स्वाहाकारानंतर कमळगट्ट्याच्या प्रत्येक एक मणी हातात घ्यायचा आहे. त्यावर कमलात्मक मंत्र सोळा वेळा म्हणायचा व अग्नीवर स्वाहा म्हणून हवन करायचं आहे. असे सर्व सोळा मण्यांचे हवन करायचं आहे. या सेवेमुळे वर्षभर आपल्या घरामध्ये आर्थिक स्थिरता, मानसिक शांती यांची उन्नती होते. अशा प्रकारे दिवाळीच्या आधी आपल्याला ही सेवा करायची आहे आणि ही माहिती आपल्या जास्तीत जास्त सेवेकरांपर्यंत, तुमच्या नातेवाईकांपर्यंत तुम्ही पोहोचवावी, कारण ही सेवा प्रत्येकाला उपयोगी ठरणारी आहे. परमपूज्य गुरुमाऊलींनी ही सेवा आपल्याला दिलेली आहे, तर सर्वांनी ही मनपूर्वक ही सेवा केली पाहिजे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनाही सेवेचा लाभ घेता येईल. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री swami samarth गुरुमाऊली चरणार्पणमस्तू. धन्यवाद.